या सुरुवातीला बातमी आहे पुण्यातून, तेही पावसासंदर्भातली. खडकवासला धरण साखळी क्षेत्रातून पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. पावसाचा जोर वाढल्यानं खडकवासला धरणातून दुपारी 12 वाजल्यापासून 27,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. परिणामी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग वाढल्यानं पुण्यातील बाबा भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. भिडे पुलासह नदीपात्रातील रस्ता आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. तसंच गरज भासल्यास पाण्याचा विसर्ग पुन्हा एकदा वाढवण्यात येणार आहे. पुण्याच्या एकता नगरमध्ये पुन्हा एकदा पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, पुन्हा एकदा एकता नगरमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. काल संध्याकाळी सुद्धा खडकवासलामधून विसर्ग वाढवला होता, आता दुपारी पुन्हा एकदा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. काय सध्या तिथली स्थिती आहे?
नक्कीच हेमाली, आपण जसं बघू शकतो की पुण्याच्या धरण क्षेत्र साखळीतील पावसाचा जोर वाढल्याने पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे पुण्यात जिकडे पहिले पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, म्हणजेच पुण्याच्या एकता नगरमध्ये, तिकडे परत थोडंसं पाणी साचायला लागलेलं आहे. आपण जसं बघू शकतो की इकडे सतर्कतेचा इशारा देण्यासाठी पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी तसंच अग्निशमन दल देखील दाखल झालेला आहे. आपण जसं बघू शकतो की ती जी बोट जे लोकांना रेस्क्यू ऑपरेशनसाठी जी वापरलेली होती ती बोट देखील इकडे त्यांनी सुरक्षतेच्या कारणास्तव आणून ठेवलेली आहे. आपण जसं बघू शकतो की पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी सातत्याने लोकांना हेही देखील सांगत आहेत की आत्ता सध्या 27,000 क्युसेक पाणी सोडलेलं आहे, परंतु जर गरज भासल्यास अजून पाण्याचा विसर्ग देखील करण्यात येईल. सो त्यांनी त्याच दृष्टिकोनातून स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे आणि तसंच त्यांनी त्यांच्या जे वाहनं आहेत त्यांनी एका सुरक्षित जागेत नेऊन ठेवलं पाहिजे. तसंच आपण जसं बघू शकतो की इकडचं स्थानिक पोलीस प्रशासन देखील दाखल झालेलं आहे पाहणी करण्यासाठी की नक्की जर पूरसदृश परिस्थिती परत एकदा निर्माण झाली तर काय आणि कसं लोकांना इकडनं लोकांचा बचाव आपल्याला इकडे करता येईल. पण आता लोकांनी सुरक्षतेच्या कारणास्तव इकडे स्वतः सुरक्षतेच्या कारणास्तव इकडे लोकांनी जास्त वर्दळ करू नये आणि वाहनं एका सुरक्षित जागी नेऊन ठेवलं पाहिजे, हे देखील आवाहन करण्यात येते. हिमाली.
नक्कीच, धन्यवाद रेवती आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.